समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
वसगडे येथे शेतकऱ्यांचे रेल्वे मार्गावरून सुरू असलेले आंदोलन अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून देखील कोणताही तोडगा न निघाल्याने आंदोलक शेतकरी आक्रमक झाले व त्यांनी बुधवारची रात्र देखील रुळावर झोपून काढत आपले आंदोलन अधिक तीव्र केले. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असणारे शेतकरी आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यातील वाटाघाटीवर कोणताही तोडगा न निघाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा रेल्वे मार्गावर बसून आंदोलन सुरू केले. मंगळवारी खासदार विशाल पाटील यांनी मध्यस्थी केल्यानंतर बुधवारी पुन्हा मोजमापे टाकण्यात आले, परंतु पत्र देण्यास मात्र रेल्वे अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने संतप्त शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन सुरू केले. पुणे मिरज लोंढा रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणात पलूस तालुक्यातील वसगडेमधील शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करण्यात आलेली आहे, परंतु 2019 पासून शेतकऱ्यांनी वारंवार मागणी करून देखील कोणताही तोडगा निघालेला नाही. 2 महिन्यांपूर्वी शेतकऱ्यांनी याच कारणातून रेल रोको केला होता, परंतु त्यावेळी तोडगा काढण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासन आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुण्यातील रेल्वेच्या कार्यालयात बैठकी देखील झाली होती. ज्या जमिनीचे अधिग्रहण करण्यात आले आहे त्या जमिनीचा मोबदला द्यावा ही प्रमुख मागणी या शेतकऱ्यांची आहे. मंगळवारी खासदार विशाल पाटील, आंदोलक शेतकरी आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये बुधवारी यापूर्वी करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार पुन्हा मापे टाकण्याचे ठरले होते. त्यानुसार बुधवारी रेल्वे आणि महसूलच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा मोजमापे टाकली, परंतु अधिगृहीत केलेल्या जमिनीचा मोबदला देण्याचे पत्र देण्यास रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केली. त्यामुळे शेतकऱ्यांनी रेल्वे मार्गावर बसून पुन्हा आंदोलन सुरू केले आहे. तसेच ज्या रेल्वे मार्गावर बसलेले आहोत तो रेल्वे मार्ग आमच्या जमिनीतून गेला असून आमच्या जमिनीत बसण्याचा अधिकार आम्हाला असल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. तसेच बुधवारी रात्री उशिरापर्यंत कोणताही तोडगा न निघाल्याने संबंधित आंदोलकांनी रुळावरती झोपून रात्र काढली. यावेळी प्रशासकीय अधिकारी देखील घटनास्थळी होते. दरम्यान गुरुवार दिनांक 17 जुलै रोजी सकाळी एका 68 वर्षीय आंदोलकाची तब्येत खालावल्याने त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. गुरुवारी दुपारी 3 वाजेपर्यंत या आंदोलनाच्या अनुषंगाने कोणताही तोडगा निघाला नाही.
नमस्कार, आम्ही वसगड्यातील प्रकल्पबाधित शेतकरी आहोत. आमचं हे आंदोलन 10 तारखेपासून चालू झालेलं आहे. 10 तारखेपासून आम्ही 4 दिवस बसल्यानंतर 14 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणास सुरुवात केली. आमरण उपोषणास सुरुवात केल्यानंतर रेल्वे प्रशासनाने आमची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे काल संध्याकाळी आम्ही 7:30 वाजता आमच्या जमिनीमध्ये येऊन बसलो. जी जमीन अशी आहे की तिथून आमच्या जमिनीतून रेल्वे गेलेली आहे.
ती जमिनीत बसल्यानंतर मग रेल्वे प्रशासनाला जाग आली. कालपासून त्यांनी रात्रभर सगळे रेल्वे प्रशासन, स्थानिक प्रशासन सगळे आहेत, पण अजूनही आत्तापर्यंतही कोणताही प्रशासनाने तोडगा निघाला नाही. अजूनही सगळी शेतकरी बसले आहेत. काल रात्रीचं जेवण, काल रात्रीची झोप ही सगळी आंदोलनकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनीत रात्री पूर्ण रात्र आपापल्या जमिनीत घालवली आहे. जर असं जर वेळ काढूची भूमिका जर प्रशासनाने घेतली तर आम्ही इथून काय उठणार नाही. आमची भूमिका हीच असेल, आम्ही इथंच तंबू मारून राहणार आहे.
तुमच्या अपेक्षा काय आहेत प्रशासनाकडून?
अपेक्षा काय आहेत आमच्या? जे आमचा भुईभाड्याचा प्रस्ताव आहे, जसं कलेक्टर साहेबांची सूचना होत्या मागच्या महिन्यामध्ये, तशी त्यांनी प्रस्ताव दाखल करावा. आमच्यावर झालेल्या केसेस आहेत ते मागं 7 दिवसात मागे घ्यावेत आणि जे जे रेल्वे प्रशासनाने जे आमच्यावर खंडणीचा आरोप केलेला आहे तो त्यांनी मागं घ्यावा. आम्ही काय कोणतीही रेल्वेकडे खंडणी मागू शकत नाही, तेवढा आम्हाला अधिकार पण नाही. आणि ते फक्त आणि फक्त आमच्यावरती एक खूप खूप म्हणजे खूप मोठा आरोप केलेला रेल्वेने आमच्यावर. त्या अशा आमच्या मागण्या आहेत, ते त्यांनी माफी मागावी आमची ते खंडणीबाबत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.